गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जाय मला बांधा गटुड.
गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड गटुड गटुड
येडाबायला जायचं बांधा गटूड.
गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 तुळजापूरला जाय मला बांधा गटुड.
गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 येडायला जायचंय मला बांधा
बांधा गटूड.
त्या गटुड्यात बांधल काय अंबाबाईच हळद कुंकू आहे.
त्या गटुड्यात बांधल काय अंबाबाईला जायचं.
गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड गटुड
गटूड गटूड तुळजापूरला बांधा गटूड.
जाय मला
गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड गटुड
गटूड गटूड येडा मायला जायचं मला बांधा गटूड.
त्या गटुड्यात बांधल काय अंबाबाईच चोळी पातळ आहे.
त्या गटुड्यात बांधल काय, त्या गटुड्यात चोळी पातळ हाय.
गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 तुळजापूरला जाय मला बांधा गटुड.
गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड.
गटुड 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 येडायला जायचं मला बांधा गटुड.
त्या गटुड्यात बांधल काय अंबाबाईच लिंब नारळ आहे.
गटुड्यात बांधल काय अंबाबाईच नारळ हाय.
आहे.
गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईच फुल हार आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईच फुल हार आहे. गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईच उद कापूर आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईच उद कापूर आहे. गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईची माळ परडी आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईची माळ परडी आहे. गटुड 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 बांधा गटुड, तुळजापूरला जायचंय मला बांधा गटुड. गटुड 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 बांधा गटुड, येडायला जायचंय मला बांधा गटुड. त्या गटुड्यात बांधल काय, अंबाबाईचा पेढा प्रसाद आहे. त्या गटुड्यात बांधल काय, येडाईचा पेढा प्रसाद आहे. आई राजा उद उद सदा आनंदित उद उद.
उद उद उद.